महावितरणच्या अधिकाऱ्यांची आमदार रविंद्र पाटील यांनी घेतली शाळा. महावितरण कंपनीच्या गलथान कारभारामुळे गणपती कारखानदारांसह नागरिक हैराण झाले असून आमदार रविंद्र पाटील यांनी प्रांत कार्यालयामध्ये महावितरण कंपनीचे अधिकारी आणि नागरिकांच्या संयुक्त बैठकीचे आयोजन केले होते. यावेळी लोकप्रतिनिधींसह मोठ्या प्रमाणात नागरिक उपस्थित होते. जिल्हा परिषदेचे माजी सभापती DB Patil, Prabhakar Mhatre, Ganesh मूर्तिकार, श्रीकांत देवधर, नगरसेवक शोमेर पेनकर, नगरसेवक संतोष पाटील, नगरसेवक अजय क्षीरसागर, भाजप प्रमुख विजय पाटील, युवा मोर्चा अध्यक्ष स्वप्नील म्हात्रे, सरपंच हरिश्चंद्र पाटील, प्रांत अधिकारी प्रवीण पवार, पेण नगरपालिकेचे मुख्याधिकारी जीवन पाटील, पोलीस निरीक्षक संदीप बागुल, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती महादू मानकर, माजी नगराध्यक्ष प्रीतम पाटील आणि महावितरणचे अधीक्षक अभियंता धनंजय बिकट उपस्थित होते. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.